विद्यार्थी मित्रांनो, आज अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस नागपूर शहर पोलीसचा जो पेपर झाला आहे, या पेपरमधील मराठी व्याकरणचे प्रश्नाचे उत्तर, संभाव्य उत्तर आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, काल दुपारी एक ते संध्याकाळी सातपर्यंत आपण संपूर्ण मराठी व्याकरणबद्दल मोफत कार्यशाळा घेतली. त्यामध्ये थोडंसं कालच्यामुळं आवाजात फरक पडला, आवाज बसला आहे, तर समजून घ्याल. बघा, मराठी व्याकरणचा अकरावा प्रश्न होता या सेटमध्ये, खालीलपैकी कोणता मूर्धन्य वर्ण आहे? आणि याचा पर्याय आहे अ आहे, ए आहे त, म्हणजे त हा दंत्य आहे, बी आहे ट आणि सी आहे च आणि डी आहे स. तर मित्रांनो, मूर्धन्य म्हटल्यावर तो ट गट येतो. ठीक आहे, कचट तप आपण चांगल्या प्रकारे पाहिलेला. क हा कंठ्य असतो, च हा तालुगट, ट हा मूर्धन्य, त हा दंत्य आणि प हा ओष्ठ्य गट. कच्या वेळेस कंठाला स्पर्श, चच्या वेळेस तालूला, टच्या वेळेस मूर्धेला जिभेचा शेंडा आत स्पर्श होते आणि तच्या वेळेस दाताला जीभ वरचा दात रुतल्यासारखा भास होतो बघा त म्हणताना, आणि पच्या वेळेस आपला ओठाचा आधार घेतो आपण, म्हणून बी ॲन्सर बरोबर आहे. बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द हा नामाचे अनेक वचन नाही, अनेक वचन नसलेला शब्द म्हटलेला आहे. तर वाटचं वाटा होते म्हणजे हा अनेकवचनी शब्द आहे. म्हैसचं म्हशी होती म्हणजे हाही अनेकवचनी शब्द आहे, स्त्रीलिंगी. गारचं गारा होते हा सुद्धा अनेकवचनी शब्द आहे. जळू हा एकवचनी शब्द आहे, कारण याचा अनेकवचन जळवा होत असतो, वाकारांत. उकारांत शब्दाचा वाकारांत अनेकवचन होते. मग हा एकवचनी शब्द दिला आहे, आपल्याला अनेकवचन जो नाही आहे तो ओळखायचा होता, म्हणजे एकवचनी शब्द ओळखायचा होता, म्हणून डी बरोबर राहील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा, खाली दिलेल्या संख्या विशेषणाचा अनुक्रम प्रकार सांगणारा पर्याय ओळखा. साठावे वर्ष, अर्धा तास, दुहेरी रंग, एक एक मुलगा आणि काही पक्षी. कॉमा कॉमा देऊन तुम्हाला हे विशेषणाचे प्रकार दिलेले आहे. म्हणजे वर्ष हा नाम आहे, साठावे हा वर्षाचा काय क्रम दर्शवतो, म्हणून यामध्ये पहिल्या एमध्ये पहिला नाव क्रम पाहिजे तर अनिश्चित आहे म्हणून कटला. बीमध्ये क्रम आहे, सीमध्ये क्रम आहे आणि डी गणना दिला आहे म्हणजे कटला, म्हणजे बी किंवा सी राहू शकते. दुसरं बघा, अर्धा तास, अर्धा म्हणजे अपूर्णांक, अंक पूर्ण नाही, अर्धा म्हणजे जसं आपण वर्गात अर्धा अर्धा पेढा वाटला असं म्हणतो, तर अर्धा हा अपूर्णांक वाचक आहे आणि अपूर्णांक हा कशाचा प्रकार आहे, गणनाचा प्रकार आहे, म्हणून पर्याय नंबर सी. आता पुढं पाहायचं काम नाही, मग वेळ वाचते. हे बघा, तुमचा वेळ वाचला असेल, आपण स्पष्टीकरण बघत आहे, संभाव्य उत्तर तर आपण बघून घेऊ. तर आवृत्ती म्हणजे दुहेरी, हे काय दुहेरी गोप, दुहेरी रंग म्हणजे आवृत्तीवाचकचा भाव आहे, आणि एक एक म्हणजे पृथकत्ववाचक आणि काही म्हणजे अनिश्चित, काही थोडा जरा, म्हणून सी नंबर ॲन्सर बरोबर राहील. चौदा प्रश्न आहे, मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी. मग क्रियापदाचा शेवटी वाविवे येतो आणि या वाक्यात मुलाचं कर्तव्य आहे आईवडिलाची आज्ञा पाळणं, कर्तव्याबद्दल बोलल्या गेलेलं आहे. मग कर्तव्य कशात असते, विद्यार्थीमध्ये, म्हणून एक नंबर ॲन्सर बरोबर आहे.
पंधरावा प्रश्न आहे, मोठा वाडा यातील विशेषण. विशेषण म्हटलं मग वाडा हा नाम आहे आणि मोठा हा या वाड्याचा स्वरूप सांगते. एखाद्या नामाचा स्वरूप, रंगप्रत, अंगकाठी, स्वभाव, वैशिष्ट्ये दर्शवणारा शब्द हा नेहमी मित्रांनो त्या नामाचा माहिती देणारा कोण असतो? विशेषण. तो म्हणजे गुणविशेषण असतो. म्हणून डी नंबर ॲन्सर याचं बरोबर राहणार आहे. ठीक आहे, म्हणून मित्रांनो या प्रश्नाचं ॲन्सर डी म्हणजे गुणविशेषण बरोबर आहे. त्यानंतर पुढचे काही गणितचे प्रश्न होते आणि आपल्याला मराठीचे प्रश्न यामध्ये बघायचे आहे. पुढं मित्रांनो सत्तेचाळीसवा प्रश्न डायरेक्ट मराठी व्याकरणाशी संबंधित होता आणि यामध्ये बघा पुढील वाक्यातील क्रियाविशेषणशी संबंधित प्रश्न विचारलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यात मराठी व्याकरणचे कोणत्या ना कोणत्या टॉपिकवर प्रश्न येत असतात. म्हणून मी तुम्हाला जेव्हा ऑफलाईनमध्ये बॅच शिकवत होतो तेव्हा सांगायचोसुद्धा की कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही आधी ॲडच्या आधी भर कोणत्या जिल्ह्यात भरायचं हे तुमचं निश्चित नसते. मग आपण प्रत्येक टॉपिकवर, कारण पोलीस भरती ही अशी आहे की पोलीस भरतीचा पेपरमध्ये तुम्हाला मराठी व्याकरणच्या प्रत्येक टॉपिकवर कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यात प्रश्न आलेला राहते. म्हणून शिकवताना प्रत्येक टॉपिकवर आपण सविस्तर माहिती अभ्यासलेली आहे आणि मी तुम्हाला ते शिकवलेलं आहे. नक्कीच कुठेही कोणी ना कोणी ज्या बी जिल्ह्यात असेल पण व्याकरण आपल्याकडे झालेल्या पोरांना अडचण नसन गेली याचा स न नक्कीच मी तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतो. तर बघा यामध्ये पुढील वाक्यातील क्रियाविशेषण बघा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, योग घडण्याची क्रिया कधी व्हावी? सदा सर्वदा व्हावी. म्हणजे सदा सर्वदा हा काय आहे? क्रियेची माहिती सांगते, म्हणून बी नंबर ॲन्सर बरोबर आहे. दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह आहे? आप तुम्हाला मी एक पी डी एफ दिली होती काही त्यामध्ये जे काही शब्दसंग्रहाचा पॉईंट आहे त्याच्याशी संबंधित, त्याच्यात ह्या गोष्टी आपण सेमिनार कार्यशाळा फे मोफत घेतली होती, क्लासमध्ये पण कवर केला आहे. आणि बघा आता काही लोक म्हणते का म्हणजे वेगवेगळे मुलांचे वेगवेगळे प्रश्न असतात, हा घटक येते तो घटक नाही येत, हा महत्त्वाचा आहे तोच घटक शिकवा, हाच घटक जास्त शिकवा सर वगैरे वगैरे. बघा रेग्युलर बॅच तुम्हाला करणं आवश्यक आहे. या पेपरांमधून तुम्हाला लक्षात येऊन राहिलं असेल, काही जिल्ह्यात चिन्हावर येते, काही जिल्ह्यात वेगवेगळ्या घटकावर प्रश्न येते. बघा असं नाही आहे का एखाद्या जिल्ह्यात मनीवर प्रश्न आला म्हणजे मनीच कराल. जसं पुण्याला तेरा ते चौदा प्रश्न मनी व वाक्यप्रचार, समदर्शक शब्द याच्याशी संबंधित होता, अलंकारिक शब्दाशी संबंधित. पण याचा अर्थ असा नाही की बाकीच्या पुढच्या भरतीच्या वेळेस तुम्ही पुण्याला आज शब्दसंग्रह अभ्यासला म्हणजे पुढच्या यावेळेस तुम्ही चुकले असाल तर पुढच्या वेळेस किंवा नवीन पोरांना असं सांगाल का शब्दसंग्रहच करा, तर असं नाही आहे. कोणत्याही जिल्ह्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळे क्वेश्चन मराठीचे राहतात. माझं काल सेमिनार कंटिन्यू एक ते सातपर्यंत घेतल्यामुळं आवाज थोडा बदल बदललेला आहे, बसलेला आहे, पाय पण दुखत आहे, त्यामुळं तब्येत पण बरी वाटत नाही आहे, तर थोडं समजून घ्याल. तरीसुद्धा मी तुम्हाला पोरांचे फोन आले होते म्हणून संभाव्य उत्तरं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा अठ्ठेचाळीसवा प्रश्न होता, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह असते? तर मित्रांनो याचा आन्सर आहे संयोग चिन्ह असते. ठीक आहे.
अशुद्ध शब्द ओळखा. तर अनुरुक्तमध्ये उकार तर बरोबर आहे, कूपमंडूक, अनुत्तीर्ण, आशीर्वादमध्ये मित्रांनो चुकीची इथं शची विलांटी चुकली. विसर्ग संधीमध्ये पण तुम्हाला हा शब्द वेगळं करून आपण सांगू शकतो. आशी प्लस वाद, तर आपल्याला आशीर्वाद हा या शब्दामध्ये आशी म्हणताना हा शची विलांटी दीर्घ पाहिजे आणि मग वा जो आहे विसर्गाचा र होते, म्हणजे सॉरी विसर्गा जो आहे त्याचा र होते आणि तो र वावर स्वार होतो, म्हणजे वावर र पाहिजे आणि इकडे द म्हणजे आशीर्वाद म्हणजे इथं शची विलांटी दीर्घ पाहिजे, परंतु इथं ऱ्हस्व दिली आहे म्हणून हा अशुद्ध शब्द झाला आणि अशुद्ध शब्द ओळखायला सांगितलं तर म्हणून डी तुमचा ॲन्सर बरोबर राहील या प्रश्नाचा ॲन्सर. पण यामध्ये शची विलांटी चुकली आहे. शुद्ध शब्द ओळखा असं आलं तर मग शची विलांटी दीर्घ पाहिजे आपल्याला, हे लक्षात घ्याल. ठीक आहे, म्हणून अशुद्ध शब्दाचे ॲन्सर आहे पर्याय क्रमांक डी. मग आहे पन्नासावा प्रश्न, ओनामा करणे म्हणजे प्रारंभ करणे, म्हणजे कोणत्याही कामाची सुरुवात करणे, एखाद्या गोष्टीची सुरुवात करणे, म्हणजे सी नंबर ॲन्सर बरोबर राहील. एकावन्नवा प्रश्न होता, गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा. गोड या नावाला वा जोडला आहे म्हणजे भाववाचक नाम आहे हा. ठीक आहे. आणि मग आहे त्यानंतर काही परत तुम्हाला काही रे बुद्धिमत्ताशी संबंधित प्रश्न होते आणि मराठी व्याकरणशी संबंधित प्रश्न बघा कोणता नंबर आहे मग पुढं बघा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो सहासष्टवा, खालीलपैकी समान अर्थाच्या म्हणी ओळखा. एक एक दोन तीन चार अशा चार म्हणी दिल्या होत्या आणि खाली त्याच्या खाली पर्यायी उत्तर होते. मित्रांनो पैदक्षिणा ल पैदक्षिणा लक्ष प्रदक्षिणा म्हणजे थोड्याशा पैशात जास्त काम करून घेणं. तशीच याच अर्थाची एक म्हण याच्यामध्ये आणखी आहे, आवळा देऊन कोवळा काढणे, म्हणजे एक आणि चार म्हणजे ए सीमध्ये एक व चार ह्या नाही का दोन्ही सारख्या अर्थाच्या म्हणी आहे आणि बाकीच्या वेगळ्या अर्थाच्या आहे, म्हणून सी नंबर याचा ॲन्सर बरोबर आहे. देवापुढे सतत जळणारा दिवा या शब्दसमूहासाठी समर्पक शब्दाची निवड करा. देवापुढे सतत जळणारा दवा दिवा म्हणजे मित्रांनो डी नंबर नंदादीप. अडुसष्टवा प्रश्न आहे, रायगड किल्ला प्रचंड आहे या वाक्यात आलेल्या विशेषणाचा प्रकार विचारला आहे. मग कशाबद्दल बोलला गेला आहे? किल्ल्याबद्दल. कसा किल्ला? रायगड. जसं मी जर म्हणेन तुम्हाला शेगाव कचोरी आवडते, काय आवडते? कचोरी. कशी? शेगाव. म्हणजे शेगाव ठिकाणाबद्दल नाही बोलल्या गेलं त्या बोलण्यात, जसं त्या वाक्यामध्ये आपण कचोरीबद्दल जास्तीची माहिती शेगाव या शब्दाने देतो, मग तेव्हा आपण त्या शेगाव शब्दाला नाम न म्हणता नाम साधित विशेषण म्हणतो. तसंच या वाक्यामध्ये आहे किल्ला कसा? रायगड. किल्ला कोणता? तर रायगड. म्हणजे किल्ल्याबद्दल जास्तीची माहिती सांगण्यासाठी रायगड या नावाचा उपयोग झालेला आहे, म्हणून हा रायगड हा इथं नाम साधित विशेषण म्हणजे पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचा आन्सर बरोबर राहणार आहे. पुढं परत बघा मराठीचे पुढचे प्रश्न बघूयात. चला, पुढचा एकोणसत्तरावा प्रश्न मराठीशी संबंधित होता या पेपरमध्ये. खालीलपैकी केवलप्रयोगी अव्यय ओळखा. किंवा अथवा अन्यथा हे उभयनी अव्यय आहे. केवळ, फक्त, मात्र मात्र हे शब्दयोगी अव्यय आहे. आपल्याला केवल प्रयोगी अव्यय पाहिजे. केवळ, फक्त, मात्र हे शब्दयोगी अव्ययमध्ये येतो. आणि आहा हा, अ ब वा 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 काय पेपर आहे सोपी, म्हणजे हा केवल प्रयोगीचा पर्याय सी नंबर बरोबर आहे. जो जे जे हे संबंधी सर्वनाम आहे, सोपी प्रश्न होते. त्यानंतर परत मराठी व्याकरणाशी संबंधित बघा <clears throat> मित्रांनो, एक्याण्णवा प्रश्न आहे, आज दुकान बंद आहे या वाक्याचा प्रकार कोणता? हा क्रियाबद्दल माहिती सांगणारा शब्द आहे. दुकान बंद आहे आहे हा एकच आहे हा एकच क्रियापद या वाक्यात आहे. म्हणजे या वाक्यात थोडक्यात एकच क्रियापद आहे, म्हणजे वाक्य केवल वाक्य आहे. त्यानंतर पुढं एक्याण्णवा प्रश्न आहे, मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. या मी गावाला जात आहे या वाक्यामध्ये मित्रांनो जाणारा कोण? तर मी. कोठे? तर गावाला. हा माझं ठिकाण दाखवते, कर्म नाही आहे. जाणारा मीच आणि माझ्यावरच घडण. जेव्हा क्रिया करणारा एकच घटक असतो तेव्हा तो अकर्मक क्रियापद असतो. वाक्यात कर्म नाही म्हणून बी नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. याच वाक्यात मित्रांनो जर जात आहे याला अंडरलाईन असतं, जात आहे असं अंडरलाईन करून आलं असतं तर याचं आन्सर संयुक्त क्रियापद आलं असतं, परंतु यात अंडरलाईन करून आलेलं नाही म्हणून जाणारा कोण? तर मी. आणि कोठे? तर गावाला हा ठिकाण आहे माझा, कर्म नाही, जाणारा मीच, माझ्यावरच घडण. मी जर उद्या नागपूरला येत असेल तर माझं येण्याची क्रिया मलाच करावं लागेल, नागपूर हे ठिकाण राहील. म्हणून या वाक्यामध्ये कर्म नाही आहे म्हणून हा याचा आन्सर बी नंबर स अकर्मक क्रियापद आहे. याच वाक्यात आता जात आहे याला जर त्यांना अंडरलाईन करून द्यायचं असतं तर तो संयुक्त क्रियापद आला असता. मग हा संदिग्धसुद्धा राहू शकते. आता याला जर त्यांनी संयुक्त क्रियापदसुद्धा तुम्हाला देऊ शकते, पण जर अंडरलाईनच नाही आहे, धातू प्लस आहे हा सहाय्यक क्रियापद, दोन्हीला अंडरलाईन जर अशी आली असती तरच संयुक्त क्रियापद असतं. अंडरलाईन करून नाही म्हणून याचा ॲन्सर पहिले बी नंबरच योग्य असायला पाहिजे आणि बी नंबरच तुम्हाला ॲन्सर येईल असा माझा अंदाज आहे. ठीक आहे. हां, आणि परफेक्ट ॲन्सर मला जर विचाराल तर माझ्या मते तर बी नंबर ॲन्सर इथं बी नंबरच लागू होते, बी, कारण जात आहेला अंडरलाईन नाही म्हणून संयुक्त क्रियापद हा राहू शकत नाही. ठीक आहे. हां, कारण मग मग तर यामध्ये मग आहेला अंडरलाईन नाही म्हणून सहाय्यक बी क्रियापद होऊ शकते, येते आहे का लक्षामध्ये? त्यामुळं अकर्मक क्रियापदच योग्य ॲन्सर राहिला पाहिजे. मित्रांनो त्र्याण्णव प्रश्न होता, वाघ्या या शब्दाचा विरुद्ध लिंगी, विरुद्ध लिंगी, विरुद्धार्थी नाही म्हणत आहे, विरुद्ध लिंगी सांगा. वाघ्या हा पुलिंगी शब्द आहे, वाघ्याचं स्त्रीलिंगी रूप काय आहे? मुरळी, म्हणून सी नंबर ॲन्सर बरोबर आहे. त्यानंतर एक चौऱ्याण्णव प्रश्न आहे, संधी करा, पुनः मग विसर्ग आणि अधिक जन्म, तर याचा ॲन्सर मित्रांनो सी नंबर पुनर्जन्म हे बरोबर आहे. ठीक आहे. हां, त्यानंतर आहे पंच्याण्णवा प्रश्न, खालीलपैकी चार शब्दामधून म्हणजे चार जे ए बी सी डी पर्याय दिले आहे, पत्नी या शब्दाचा अर्थ दाखवणारा पर्याय कोणता? पत्नीसाठी भार्या वगैरे शब्द म्हणजे पत्नी आहे, लक्ष्मी म्हणजे पत्नी आहे आणि तसंच दारा याचा अर्थसुद्धा काय होतो? पत्नी. म्हणून पंच्याण्णवचा बी बरोबर आहे. अशा प्रकारे मराठी व्याकरणचे आज नागपूर शहर पोलीसला आलेल्या मराठी व्याकरणच्या प्रश्नांचे संभाव्य उत्तर आपण बघितले. इथंच थांबूया आपण. Thank you, धन्यवाद.